अरे नो, मला ट्विट करून सांगितलं होतं ना मी सचिव आहे. सुरू करायचं तेव्हा सांगा.
थोडा कॅमेरा खाली घ्या तुमचा. तुमचा कॅमेरा थोडा खाली घ्या जरा, साईडला प्लीज.
ओके.
अजून थोडा. हा, बस.
महागाई पहिले डायन होत होती, आता मोदींच्या काळात 10 वर्षापासून डार्लिंग झालेली आहे. तो हिंदी में बात करें तो पहले महंगाई डायन थी और जब से मोदी ने सत्ता संभाली है तब से महंगाई जो है वो डार्लिंग हो चुकी है. 2014मध्ये ज्या पद्धतीनं गॅस सिलेंडर असेल, पेट्रोल असेल, डिझेल असेल, या सगळ्यांचे भाव अतिशय आटोक्यात, अतिशय कमी होते. आणि आता असं काय घडत आहे की मोदीजींनी 100 रुपये कमी करून महिलांना शक्तिमान करण्याचा जो आज ट्विट केलेला आहे त्याच्यामध्ये किती खोटेपणा आहे, किती जुमलेबाजी आहे, किती धोकेबाजी आहे, हे आज आम्हाला आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला, देशाच्या जनतेला लक्षात आणून द्यायचं आहे.
महाराष्ट्राच्या जनतेनी, देशाच्या जनतेनी या खोट्या जुमल्यांना आणि खोटेपणाला बळी पडू नये. हे पुराव्यानिशी सांगतो मी, हे खोटारडे आहे. ह्या देशाचे प्रधानमंत्री रोज खोटं बोलतात, संधी मिळेल तेव्हा खोटं बोलतात, निवडणूक जिंकण्यासाठी वाटल ते खोटं बोलतात आणि जुमलेबाजी करतात. याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे राजस्थानमध्ये निवडणुकीच्या पहिले तिथे काँग्रेसचं सरकार 500 रुपयामध्ये सिलेंडर देत होतं, तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 450 रुपयाला देऊ. हे बघा, अजूनपर्यंत तिथे सबसिडी जी सांगितली होती ती आलेली नाही. नॉन सबसिडाईज सिलेंडरच जे आहे ते त्यांना राजस्थानच्या जनतेला विकत घ्यावं लागत आहे. म्हणजे जेव्हा यांनी आश्वासन दिलं त्यावेळेस आचारसंहिता लागली होती. इथे बघा तुम्ही, नोव्हेंबर डिसेंबर त्या आचारसंहितेच्या काळापासूनच सबसिडी देणं बंद केलं आणि नॉन सबसिडाईज सिलेंडर जे आहे ते सिलेंडर या राजस्थानच्या जनतेला घ्यावं लागत आहे. आज जे 100 रुपये कमी केलेलं आहे सांगत आहेत, कदाचित काय मी पक्क गॅरंटीने सांगतो, निवडणूक झाली, आपला स्वार्थ साधला की चांगलं 200-250 हे वाढवतील. आत्ताच काही दिवसापूर्वी यांनी कमर्शियल सिलेंडर 25 रुपयाने वाढलं होतं. म्हणजे इसकी टोपी उसके सर, इसकी टोपी उसके सर, अशा पद्धतीचं काम जे आहे ते मोदी सरकारचं आहे. खोटारडेपणाचा कळस बघा, हे यांचे ट्विट आहे. CT Ravi यांनी सांगितलं होतं की UPAच्या काळात 2014मध्ये सिलेंडरच्या किमती किती होत्या, तर त्यांचं म्हणणं असं आहे की 710 होत्या, 922 होतं, 1021 होतं, 2014मध्ये 1241 होतं. हे घ्या, हे ट्विट आहे त्यांचं, हे ट्विट आहे. म्हणजे UPA सरकार, काँग्रेस हे कशा पद्धतीनं लोकांना महागाईपासनं राहत देत होतं, महागाईपासनं सुटका कशी होईल याचा प्रयत्न करत होतो, याचं हे प्रमाण आहे. याला उलटं वाचा. नॉन सबसिडाईज सिलेंडर आम्हाला कितीमध्ये घ्यावं लागत होतं? 710. आम्ही कितीमध्ये देत होतो? 399. 2012मध्ये आम्हाला कितीमध्ये घ्यावं लागत होतं? 922. आम्ही देत कितीमध्ये होतो? 410मध्ये. 2013ला आम्हाला 1021मध्ये भेटत होतं, आम्ही देत होतो 410. 2014मध्ये 1241ला भेटत होतं, आम्ही 414मध्ये देतो. जानेवारी 1ची प्राईस आहे. आणि जसं साहेबांचं सरकार आलं, साहेबांनी सबसिडी काय आहे शून्य करून टाकली 2020पर्यंत. आणि आज देशात आणि महाराष्ट्रात सबसिडी विना जे सिलेंडर आहे ते किती महाग आहे याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. म्हणजे 410पासून 1200पर्यंत नेलं, मग 200 मायनस केलं, मग 100 मायनस केलं, अशा पद्धतीचं जे आहे ते निवडणुकीसाठी हा वापर जो आहे तो वापर करून सातत्यानं तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आता आम्ही बघत होतो किती स्पॉट्स एका वेळेस ॲडव्हर्टाईजचे होते.
इतक्या आठवड्याचा मारा, आणि हे सरकार भारत सरकार आहे की मोदी सरकार आहे? मग जर हे मोदींची व्यक्तिगत जाहिरात असेल तर तो मोदींच्या पक्षाच्या खर्चातून तो त्याचा खर्च वसूल केला पाहिजे, कारण ही भारत सरकारची ॲड नाही आहे, ही मोदी सरकारची ॲड आहे, ही व्यक्तिगत ॲड आहे. आणि ही व्यक्तिगत ॲड असल्यामुळे त्याची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे, त्याचा खर्च जो आहे तो भाजपकडून वसुलावा. या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे तक्रार आमचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांची करणार आहे. ह्या प्राइसेस सगळ्या ज्या आहे, ह्या प्रोपेन आणि ब्युटेनचा रेट कसा आहे इंटरनॅशनल मार्केटमध्ये, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये, त्याप्रमाणे याच्या किमती ठरत असतात. पण त्यावेळेससुद्धा UPA सरकारने, काँग्रेसच्या सरकारने 800-800 रुपयाचा प्रति सिलेंडरच्या मागे भार जो आहे तो सरकारने सहन केला आणि लोकांना 380, 390, 410 त्यावेळेस सिलेंडर घेऊन बसत होत्या 13 रुपये चिनीवाल्या मॅडम, त्यांचं दुकान आहे एक अमेठीमध्ये, त्यांनी सांगितलं की आम्ही 13 रुपये किलो चिनी देऊ. याच UPच्या निवडणुकीमध्ये काय बोलले होते अमित शहा, 10 तारीख को वोट, 9 तारीख को वोट करो और 20 तारीख को 2 सिलेंडर ले जाओ फ्री. दिलं का? नाही दिलं. निवडणुका आल्या की जनतेशी खोटं बोलायचं, मीडियामधनं सातत्यानं जाहिरातींचा मारा करायचा, तेही लोकांच्याच करामधले पैसे आहे ते घेऊन मारा करायचा, नंतर मग लोकांवर महागाई लादायची. अशा पद्धतीचं कुभांड, अशा पद्धतीचं षडयंत्र जे आहे ते हे मोदीजी आणि अमित शहा यांचं जे सरकार आहे, भाजपचं सरकारही म्हणता येणार नाही आणि परिवारही आता संघ परिवार राहिला नाही आहे. त्यामुळे हे यांचं सरकार जे आहे ते सरकार लोकांची दिशाभूल करतायत. निवडणुकीच्या तोंडावर लोकांशी खोटं बोलणे, युवकांशी खोटं बोलणे, महिलांशी खोटं बोलणे, सगळ्यांशी खोटं बोलणे. आणि आज इतका चांगला दिवस, शिवशक्तीचा दिवस आज, त्या दिवशी पण ते खोटं बोलायला मागे पुढे पाहिले नाही. त्यामुळे जनतेने याला भुलू नये. जनतेचं, गरीब जनतेचं नुकसान कसं केलं ते पण याच्यामध्ये सांगितलं पाहिजे. ज्या वेळेस आम्ही 410 रुपयाचं सिलेंडर देत होतो त्यावेळेस BPLच्या लोकांना 5 लिटर रॉकेल पण देत होतो. उज्ज्वलाच्या नावावर, ज्याचं उज्ज्वलाचं दुसरं सिलेंडर हे 87% भरलं गेलेलं नाही आहे. आणि मी जे आपल्याला राजस्थानचं दाखवत होतो, हे आपण ही माहिती घ्या, राजस्थानमध्ये आता सेकंड रिफिल नाही आहे. हे बघा, सेकंड रिफिल नाही आहे. आमच्या काळामध्ये 90 लाख कुटुंबांना मिळत होतं, ते 1 लाख 1 करोड 46 लाख 40 लाख कुटुंबापर्यंत जाणार होतं. त्या आमचा शब्द होता, तो आम्ही देत होतो प्रत्यक्षात. यांनी ते बंद केलं. यांनी चिरंजीवी बंद केली, जी 25 लाखापर्यंतची योजना होती. यांनी ERCP, eastern railway canal project जो आहे त्याच्यामध्ये धोका केला, ज्या 13,000 कोटी शासन देणार होतं. जसं जगभर असं देशभर प्रत्येक योजनेच्या संदर्भामध्ये हे खोटं बोललेले आहे आणि यांच्या मित्रांनाच फायदा पोचवलेला आहे. त्यामुळे हे जे आहे हे जुमलेबाजी आहे आणि ही आता जुमलेबाजी आहे आणि निवडणूकमधून तुमचे एकदा मतं घेतले की आपल्यासोबत धोका झाला हे मतं घेतल्यानंतर कळतं आहे. जसं इलेक्ट्रल बॉन्डच्या संदर्भात स्टेट बँक ऑफ इंडियावर जसा दबाव येतो आहे तसंच हे आहे. जसं आमच्या काळामध्ये पेट्रोल खूपच महाग होतं, डिझेल खूपच महाग होतं, 58 रुपये डिझेल खूप महाग होतं, 72 रुपये पेट्रोल खूप महाग होतं, पण तेव्हा कच्चं तेल $112 पर बॅरल होतं, ते $18पर्यंत खालती आलं. आजही ते 73-74 डॉलरच्या आसपास आहे, 80च्या पुढं जात नाही आहे. मग आपण का टॅक्स लावला लोकांवर? 3 रुपये 46 पैसे आमच्या काळात टॅक्स होता आणि 9 रुपये 56 पैसे पेट्रोल डिझेलवर आणि 1 रुपया रोड इन्फ्रास्ट्रक्चर सेस होता, तो आपण 32-33 रुपयापर्यंत नेला आणि एवढ्यावरती न्यायचा. 35 लाख कोटी तुम्ही लोकांच्या खिशातनं काढून घेतले आणि आता हळूहळू निवडणूक आली की 5 रुपये कमी कर, 7 रुपये कमी कर, अशा पद्धतीचं खोटं नाटं व्यवहार जो आहे हे सरकार लोकांशी करताय. जनतेला संधी आहे खरं बोलणाऱ्यांच्या सोबत जाण्याची, जनतेला संधी आहे की खोटं बोलणाऱ्यांना निवडणुकीत हरवण्याची आणि त्यांना शिक्षा देण्याची. हा सगळा मायबाप जनतेने खेळ ओळखावा आणि त्या पद्धतीनं या आज जे सिलेंडरचे भाव कमी केलेले आहे याचा डाव ओळखावा, हीच आपल्या माध्यमातून आम्हाला जनतेला विनंती करायची आहे. काही प्रश्न असेल तर विचारा.
तुम्ही म्हणता महागाई वाढली, राज्यात गुन्हेगारी पण वाढलेली आहे, पण विरोधक म्हणून काँग्रेस कुठे आंदोलन करताना दिसत नाही. फक्त काँग्रेसच्या नेत्याकडून ट्विटच होताना मी बघत आहे. कसं बघताय?
आता असं आहे की
तुम्ही जमिनीवरच उतरत नाही, फक्त ट्विट करून विरोध करत आहात.
मला असं आठवतं की मी स्वतः सिलेंडर घेऊन आंदोलन केलेले आहे. तुमच्याबद्दल काही म्हणणं नाही या पत्रकारांबद्दल, पण तुमच्या मालकांबद्दल आम्हाला फारच तक्रार आहे, फारच ते आमच्यावर रागावलेले आहे. आमच्यावर रागावलेले आहे की त्यांचं प्रेम जास्त वाढलेलं आहे मोदींवर. आता हे बघायला पाहिजे, तुम्ही स्वतः याचा तपास घ्यायला पाहिजे. रस्त्यावर किती आंदोलन केले, मी 2 वेळा अरेस्ट झालेलो आहे. नाना पटोलेंवर आत्ताच गुन्हा दाखल झाला आंदोलनात नसताना. वर्षाताईंनी आंदोलन केलं होतं. कितीतरी वेळा आम्ही अरेस्ट झालेलो आहे, कितीतरी वेळा आमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे, कितीतरी आम्ही आंदोलन केलेले आहे. पण आम्ही असं म्हणणार नाही की बाबा मीडियाला कावीळ झालेला आहे. कानपूरमध्ये 2 छोट्या अल्पवयीन मुलींवर बलात्कार झाले, त्यांनी फाशी घेतली, त्यांना न्याय मिळत नाही म्हणून एका त्यांच्या वडिलांनी फाशी घेतली, त्यांनी पण जीवन संपवलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका व्यक्तीने जाळून घेतलं. आज नाशिकच्या रोडवर किती शेतकरी बसलेले आहेत? जवळजवळ 44,000 MSEBचे कंत्राटी कामगार जे आहे ते संपावर गेलेले आहेत. समृद्धी महामार्गावरचे टोलवरचे काम करणारे लोक संपावर गेलेले आहेत. दिल्ली सगळ्या शेतकऱ्यांनी अडवून धरलेली आहे. किती मीडियावर दाखवलं जातं? आम्ही काही दोष देत नाही, तुमचं प्रेम आमच्यावर कमी झालेलं आहे मीडियाचं. आपकी मोहब्बत हमसे कम हो गई है, मोदी से बहुत ज़्यादा हो गई है. अंबानीचं लग्न विभत्स प्रदर्शन पैशाचं किती वेळ टीव्हीवर चालू आहे, पण गोरगरिबांना अशा पद्धतीने नाडलं जातं हे किती चालू आहे? असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत आज मीडियाच्या संदर्भात.
सर, हिंदी में एक बार बता
प्रेस कॉन्फ्रेंस आपने ली है. अभी फिलहाल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी ने जो है 100 रुपया जो गैस सिलेंडर्स पे कम कर दिया गया है, किस तरीके से?
ये जुमला है, ये चुनाव के पहले वोट बटोरने के लिए जुमला है और चुनाव के बाद धोखा. जब तक लोगों के ध्यान में आता है धोखा हुआ है, तब तक चुनाव हो जाते हैं और उन्हें पता चलता है कि अरे, हमने तो गलत कर दिया. ये तो वही बात हुई कि पहले जो महंगाई डायन थी, आजकल मोदी साहब की डार्लिंग है. 410 का सिलेंडर आपने 1200 तक ले गए और हर चुनाव में 100 रुपया, 50 रुपया कम करते हो और चुनाव खत्म होने के बाद आप बढ़ा देते हो. मैं एक आपको उदाहरण देता हूँ, ये राजस्थान का है. राजस्थान में कांग्रेस की सरकार 500 रुपये में सिलेंडर दे रही थी. 25 लाख का चिरंजीवी बीमा योजना थी, बड़े से बड़े ऑपरेशन उसमें फ्री होते थे. उन्होंने आचार संहिता लगने से ही सब्सिडी बंद कर दी है. आज बिना सब्सिडी के सिलेंडर वहां पर लोगों को लेना पड़ रहा है. और कैसा लगता है कि देश के प्रधानमंत्री, आप देश के प्रधानमंत्री हो, आप राजस्थान में 450 का सिलेंडर देने का वायदा करते हो, पूरे देश को क्यों नहीं? क्या सिर्फ राजस्थान का चुनाव जीतना था, मध्य प्रदेश का चुनाव जीतना था? और इन्होंने हमारे वक्त ब्यूटेन और प्रोपेन जो रॉ मटेरियल है एलपीजी का, वो महंगा था. 1200 रुपये का सिलेंडर करीब करीब हमको 2013-14 में आता था. उसके ऊपर हम 800 रुपये सब्सिडी देते थे लोगों को और 410 रुपये में देते थे. कच्चा तेल $112 प्रति बैरल था, हम पेट्रोल देते थे 72 रुपये और 58 रुपये डीजल. और हमारा टैक्स था एक्साइज 3 रुपया 46 पैसे, 9 रुपया 56 पैसे और रोड इंफ्रास्ट्रक्चर सेस 1 रुपया. आज $18 तक नीचे आया कोविड में और एवरेज $60 के ऊपर आज भी पर बैरल नहीं जाएगा. लेकिन आपने आम आदमी के ऊपर टैक्स पे टैक्स, टैक्स पे टैक्स ठोक के 35 लाख करोड़ ले लिए. 3 रुपया 56 पैसे का 31 रुपया 92 पैसे और 9 रुपया 46 पैसे का आपने कर दिया 32 रुपया 93 पैसे. फिर उसको जब चुनाव आए तो थोड़ा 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 5 रुपये, 10 रुपये कम किया. तो 10 बॉटल खून चूस लेना और फिर एक बॉटल खून छोड़ देना. इस तरह का काम जो है ये मोदी सरकार कर रहे हैं. और मैं आपको बता दूं, गरीब महिलाओं को, गरीब परिवारों को 410 का सिलेंडर नहीं मिलता था, 5 लीटर रॉकेल भी मिलता था. आज ये रॉकेल भी बंद कर दिया है. और मीडिया के माध्यम से ऐसे बताया जाता है जैसे बहुत बड़ा उपकार कर दिया है, मोदी जी अपने मामा के घर से पैसे लाए हैं और लोगों को बांट दिए हैं. आज महिला दिन है, चलो मेरे तरफ से आपको दे दिया. पता चलेगा चुनाव में बरगला कर मतदान ले लिया और चुनाव के बाद 200 रुपये बढ़ा दिया. और इसके प्रमाण है हमारे पास, मैंने राजस्थान का दिखाया, मेरे पास प्रोटेन ब्यूटेन का भी है. प्रोटेन ब्यूटेन के क्या रेट्स थे 2011 से लेके 2000.
और किस तरह से यूपीए सरकार ने, कांग्रेस की सरकार ने जनता के पीछे ताकत से खड़ा रहकर महंगाई का बोझ जनता पे न डालते हुए कैसा आर्थिक प्रबंधन किया था, इसका उत्कृष्ट उदाहरण यूपीए गवर्नमेंट था। अब ये सिटी रवि का ये ट्वीट है। ये ट्वीट में कहते हैं कि यूपीए सरकार के वक्त भी काफ़ी महंगा था, 1200 रुपये था ना, लेकिन हम 410 में देते थे। 800 रुपये का खर्चा जो है वो सरकार वहन करती थी, जनता पे महंगाई का बोझ नहीं होना चाहिए। तो कहाँ गया मीडिया? दिन दिन भर चलता था, जनता माफ नहीं करेगी, महंगाई डायन खाई जाते हैं। क्या महंगाई डार्लिंग हो गई है? मेरा मीडिया से भी सवाल है, क्या महंगाई आज डार्लिंग हो गई है? 70 रुपये का खाने का तेल महंगा था, आज 200 रुपये लीटर के पास पहुंच गया है। ग्लूकोज का पैकेट हम जब छोटे थे तो इतना बड़ा हुआ करता था, अब छोटा होते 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 हम बड़े होते जा रहे हैं और ग्लूकोज का पैकेट छोटा होते जा रहा है। कैसे करेगा गरीब? हर पैकेट जो 62 ग्राम का था वो 65 ग्राम, 45 ग्राम का हो गया। जो 40 ग्राम की चीज़ थी वो 15 ग्राम पे आ गई। भाव उतने ही, पैकेट में हवा ज़्यादा माल कम। इस तरह की तरकीबें निकालकर आम आदमी को लूटने का काम चालू है और उसका त्यौहार मनाया जा रहा है। आम जनता के लूट का त्यौहार मोदी सरकार मना रही है। और जिस तरह से हमने आक्षेप लिया है, वो हमारा आक्षेप ये है कि अगर ये मोदी सरकार की एडवर्टाइजमेंट है तो भाजपा से इसके पैसे वसूल करना चाहिए। भारत सरकार की ऐड है तो ठीक है, लेकिन मोदी की अगर ऐड है तो उनसे पैसे वसूल करना चाहिए। और इस तरह की complaint Election Commission of India से हम अभी रजिस्टर करवा रहे हैं। हालांकि अभी आचार संहिता लगने की है, लेकिन सरकार का पैसा आम जनता का होता है, एक व्यक्ति का नहीं। प्रधानमंत्री प्रधान सेवक कहते हैं और मालक बन के बैठे हैं और लूट चालू है।
सर, आपने अभी फिलहाल बात की कि इलेक्शन कमीशन को कंप्लेंट दर्ज करेंगे, किस तरह की कंप्लेंट होगी, कौन दर्ज करेगा, इसके बारे में?
हमारे पूर्व मुख्यमंत्री सम्मान्य श्री पृथ्वीराज जी चौहान साहब, उन्होंने आज एक प्रेस कॉन्फ्रेंस की और उन्होंने ये सारी बातें की। और ये महाराष्ट्र बहुत जागरूक लोगों का महाराष्ट्र है, छत्रपति शिवाजी महाराज, शाहू फुले आम्बेडकर जी का महाराष्ट्र है। संविधान जानते हैं यहाँ के लोग। गली गली इनका जो रथ है, मोदी रथ, मोदी विकास रथ, उसे रोका जा रहा है। हाँ, मोदी जी का विकास हुआ है, पहले वो फकीर हुआ करते थे ऐसा उन्होंने कहा है। आजकल वो 8,500 करोड़ के प्लेन में चलते हैं, 10 लाख का सूट पहनते हैं, 1.5 लाख का मेबैक का गॉगल पहनते हैं और शूज़ भी शायद कहीं 2-3 लाख का ही हो पहनते होंगे। ऐसा फ़कीर हमने देखा नहीं है। उन्होंने भी जनता के सामने रिकॉर्ड रखना चाहिए कि मेरी तनख्वाह इतनी है और मेरा खर्चा इतना है।
सर, कंप्लेंट के बारे में बता दीजिए कि कहाँ दर्ज करेंगे?
इलेक्शन कमीशन के साथ हम दर्ज करेंगे, क्योंकि जो एडवर्टाइजमेंट चल रही है वो एडवर्टाइजमेंट मोदी के नाम पे चल रही है. तो क्या मोदी यानी देश है क्या? मोदी की सरकार है या भारत सरकार है? आज तक ऐसा कभी लिखा नहीं गया, मनमोहन सरकार, इंदिरा सरकार, ऐसा लिखा नहीं गया. भारत सरकार ही लिखा गया हर वक्त. और कोई भी अधिकारी जवाब नहीं दे पा रहा है. परभनी के कुछ अधिकारियों ने लिख कर दिया है अपने वरिष्ठ अधिकारियों को कि हम ये रथ लेकर नहीं जा सकते, हमें लोग सवाल पूछते हैं, हमारी जान को खतरा है. लोग चिड़े हुए हैं, लोगों के साथ धोखाधड़ी हो रही है, दिन दहाड़े धोखाधड़ी हो रही है, दिन दहाड़े लूटमार हो रही है. पहले डाकू लोग वो दुपट्टा उपट्टा पहन के घोड़े वोड़े पे आते थे, आजकल विकास रथ लेके आते हैं, मोदी विकास रथ. तो ये लूट चल रही है आम आदमी की.
सर, प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी ने अभी फिलहाल एक स्टेटमेंट दिया है कि ये चुनाव में जो है वो बहुतों की सफाई होने वाली है.
हाँ, मैंने सुना महाराष्ट्र में 12 टिकटें कटने वाली है, सुना मैंने. और नागपुर के भी टिकट के बारे में काफ़ी उत्सुकताएं हैं. उनकी बराबरी देवेंद्र फडणवीस जी ने अमेरिका के राष्ट्रपति के साथ की है. पता नहीं, शायद उनको अमेरिका भेजने का प्लान चल रहा है. आप पूछिए देवेंद्र फडणवीस जी.
वंचित बहुजन आघाडीने एक ट्विट केलं आहे. त्यात त्यांनी असं म्हटले की वंचित बहुजन आघाडीला महायुती किंवा सॉरी महाविकास आघाडी सन्मान का देत नसणार? त्यांनी ऑप्शन दिले की आंबेडकर वाद विरोधी आहेत, VPA वाढण्यापासून थांबतायत, बाळासाहेब खासदार नकोत, बहुजन मुस्लिम विरोधी.
नाही, मला असं वाटतं की आपण सगळे बघता आहात, बाळासाहेबांना अतिशय सन्मानानं प्रत्येक कॉन्फरन्स, प्रत्येक मीटिंगमध्ये बोलवलं जातं. ते जे म्हणतात की आंबेडकरवाद, आंबेडकरवाद तर खरा आंबेडकरवाद म्हणजे संविधानवाद, घटनेवरचा विश्वास, आयडिया ऑफ इंडिया. तीच आयडिया ऑफ इंडिया आतापर्यंत 70 वर्षापर्यंत काँग्रेसने प्रिझर्व्ह केलेली आहे आणि त्याच आयडिया ऑफ इंडियासाठी आम्ही लढतो आहोत. त्यांनी जे आम्हाला मुद्दे दिले ते मुद्दे आम्हाला सगळे मान्य आहे, कारण त्याच मुद्द्यासाठी आम्ही पण लढतो आहे. या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आणि या देशाचं संविधान, घटना वाचवण्यासाठी आपण सगळे लढतो आहोत.
पण ज्यावेळेला बोलणी चालू आहे त्यावेळेला असं टोकाचं ट्विट का केलं असेल?
आपण त्यांनाच विचारू शकता. आम्हाला तर बाळासाहेबांबद्दल नितांत श्रद्धा आहे. जेवढी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही, त्यांनी या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढा लढला, काँग्रेस त्यांच्यासोबत तेव्हाही होती. आता बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की आम्ही संविधानासाठी, लोकशाहीसाठी लढतो आहोत. आम्ही पण संविधानासाठी आणि लोकशाहीसाठी लढतो आहोत. आम्ही त्यांचा सन्मान करतो. Any question?
तर हे महाविकास आघाडीचा तिढा कधी संपणार आहे?
तुम्हाला कोणी सांगितलं तिला आहे?
अद्याप 2 महिन्यापासून बैठका पण अद्याप फायनलाइज नाही झालं. इंडिया एनडीएच्या पहिले, महायुतीच्या पहिले तुमच्या बैठका झाल्या.
तुम्ही असं कधी कोणत्या महाविकास आघाडीच्या एखाद्या नेत्याकडनं ऐकलं का, केसांनी गळा कापला, आमची लोकं घेऊन चालले, फक्त भाजपच वाढणार आहे का, दुसरे पक्ष नाही आहे का? जेवढ्या तुम्ही शिंदे गटाला जागा देतात तेवढ्याच आम्हाला दिल्या पाहिजे, सन्मान ठेवला पाहिजे आमचा. आमच्या इकडे सगळं व्यवस्थित आहे, चर्चा व्यवस्थित सुरू आहे. जवळपास सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या आपल्याला दिसतात आहेत, व्यवस्थित आहे. महाविकास आघाडीमध्ये all is well, nothing to worry.